शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
प्रभाग 2 मधून भाजपाच्या उमेदवारांना सर्व स्तरातून मतदारांचा वाढता पाठिंबा मिळत असून महाप्रचार रॅलीला प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यातही प्रभाग 2चे भाजपाचे अधिकृत उमेदवार ऐश्वर्या लाड जेजूरकर, इंदुमती सुरेश खेताडे, रिद्धीश उद्धव निमसे आणि नामदेव निवृत्ती शिंदे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. निलगिरी बागेपासून सुरू झालेली ही महारॅली दुर्गानगर, बिडी कामगार नगर, हनुमान नगर, अमृतधाम, गंगोत्री विहार मार्गे रुक्मिणी लॉन्समध्ये संपन्न झाली.
फार चांगलं वातावरण आहे. लोक देखील आता हेच बघताय की तो व्यक्ती कसा आहे. पक्ष तर आहेच बहु मोठा, पण व्यक्ती पण कसा आहे. त्यांना वेल एज्युकेटेड लोक हवे आहे, त्यांचे प्रॉब्लेम समजून घेणारे लोक हवे आहे. आणि बाबांनी गेले 15 वर्षापासून जे काही कामं दिलेले केलेले आहे इकडे, ते लोक सगळे बघताय, ते समजताय आणि त्यांना माहिती आहे की आता पुढे आपल्याला वारसा चालवण्यासाठी रितेशला सपोर्ट करावा आहे, कारण माझ्याकडे ऑलरेडी खूप चांगला नॉलेज आणि बॅकग्राऊंड आहे बाबांनी केलेल्या कामांबद्दल आणि पुढे कसे करायचे त्या कामांबद्दल. मी जेवढे पण लोकांशी चर्चा केली, लोक नगरसेवक निवडून देतात, शेवटी त्यांच्या एकदम साधारण अपेक्षा असतात जे ते टॅक्सेस पे करतात. लाईट असेल, पाणी असेल, रस्ते असतील, ड्रेनेज असतील, जे बेसिक सोयी सुविधा असतात त्याच्यावरतीच त्यांचा भर असतो. तरी ते सोडून आम्ही लायब्ररी असेल, स्पोर्ट्स क्लब सेंटर असेल, जे ओपन स्पेसेस त्यांना गार्डनमध्ये डेव्हलप करणं असेल किंवा हेल्थ केअर असेल, त्याच्यावरती फोकस आम्ही त्यांना हे लवकरात लवकर कसं बेटर वे मध्ये प्रोव्हाइड करतात त्याच्यावरती वर्कआउट करतोय.
ॲक्च्युली लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे. आम्ही जेव्हा प्रत्येकाच्या घरी जातो आहे, आमचं खूप चांगल्या पद्धतीने स्वागत तिथे केलं जात आहे. त्याच्यावरून आम्हाला दिसतंय की आमच्यावर त्यांचं खूप प्रेम आहे. शिवाय भाजपावरही त्यांचं खूप प्रेम आहे. लाडक्या बहिणी तर खूप उत्सुक आहेत. दुसरी गोष्ट अशी की प्रभागात आहे बऱ्याच समस्या आहे, जसं की पाण्याच्या झाल्या, स्ट्रीट लाईट झाले. आता सध्या चेन स्नॅचिंग हा खूप गुन्हेगारी मोठ्या प्रमाणावर वाढलेली दिसते. त्याच्यासाठी पण आम्ही CCTV वगैरे या गोष्टी कार्यरत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच बऱ्याच ठिकाणी आम्हाला असं दिसलंय की मंदिरांची आवश्यकता आहे. धात्रक फाट्याला काल आमची मीटिंग झाली तेव्हा पण आम्हाला कळालं की तिकडे त्यांना खंडोबाचं मंदिर हे पाहिजे आहे. बऱ्याच गोष्टी म्हणजे आतापर्यंत ज्यावेळेस त्यांच्या घरी जातोय तर खूप काही असं त्यांना एक्सपेक्टेड नाही आमच्याकडून. फक्त डेली डेली बेसिसवर त्यांना जे काही गोष्टी लागत आहेत, रस्ते, लाईट आणि पाणी, ह्या तीनच गोष्टी त्यांना खूप महत्वाच्या आहेत. आणि त्यांचा उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळतोय आणि त्यांची अशी ह्या ह्या सगळ्या सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी नक्कीच आम्हाला मतरूपी भरभरून आशीर्वाद द्यावे हीच विनंती.
आमच्या प्रभागाला नगरसेवकाची गरज होती. आमचा सर्व भाग हा शेतकरी असल्यामुळे आमच्याकडे बऱ्याच समस्या राहिलेल्या आहे, जसे की नळ, पाणी वगैरे. बऱ्याच दिवसापासून काही दिवस पाणी येतं आणि काही दिवस पाणी येत नाही. आम्ही शेवटच्या भागात असल्यामुळे बऱ्याच समस्या आहे आमच्या. आणि ऐश्वर्याताई लाड ह्या सुशिक्षित असल्यामुळे नक्कीच आमच्या सगळ्या समस्यांचं निवारण करतील. आणि भारतीय जनता पार्टी चारही उमेदवारांना भरघोस मतांनी विजय करा. भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
काय लोकांकडून सांगण्यात येत आहे?
प्रतिसाद फार चांगला आहे आम्हाला आणि सगळ्या बाजूने आम्ही ना सगळा प्रभाग पूर्ण पिंजून काढलेला आहे. चारही उमेदवार भरघोस मताने विजयी होतील आणि बाबांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्या गोष्टी चालू आहेत. बाबा जरी आजमध्ये तरी आम्ही पूर्ण ताकदीनिशी प्रचारामध्ये सहभागी झालेलो आहे आणि 100% पुऱ्या नाशिक नगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक 2 सगळ्यात जास्त लीडनं आम्ही त्यांना निवडून देणार आहे.
वातावरण खूप चांगलं आहे. प्रभाग क्रमांक 2 मधून चारही सीटं निवडून येतील. आजच चारही सीटं निवडून आलेले, तरी पण जास्तीत जास्त मतांनी आम्ही निवडून आणणार आहे. बाबाच्या नावावर चारही सीटं जास्त मतांनी निवडून येणार आहे, उद्धव बाबाच्या नावावर.
बोला. प्रभाग क्रमांक 2 मधून आपले चारही उमेदवार उभे आहेत. त्यांचा प्रचार एकदम जोरावर आहे. सगळ्यांची उत्तम साथ मिळते आहे आणि चारही जण सुशिक्षित उमेदवार असल्यामुळे अतिशय सुंदर साथ सगळ्यांना मिळते आहे. सगळ्यांना कुंभमेळ्याच्या धर्तीवर आपल्या आधुनिक विकासाकडे काल मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचा सगळ्यांचा प्रचार हा आधुनिक विकासाकडे चालला आहे.
नमस्कार प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, येत्या 15 तारखेला प्रभाग क्रमांक 2 मधील भारतीय जनता पार्टी चारही उमेदवार लाड ऐश्वर्या जेजुरकर, इंदुबाई सुरेश खेताडे, रिद्धेश उद्धव निमसे, नामदेवजी शिंदे या चारही उमेदवारांना आपण आपले बहुमूल्य मत देऊन प्रभाग क्रमांक 2 ची सेवा करण्याची संधी द्या. त्यांची निशाणी आहे कमळ, कमळ, कमळ. गेल्या 20 ते 25 वर्ष आपले वार्डाचे कार्यसम्राट नगरसेवक उद्धव बाबा निमसे यांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याला अनुसरून त्यांचे सुपुत्र रिद्धेश उद्धवराव निमसे हे स्वतः आपल्या प्रभाग 2 मधून उमेदवारी करत आहे. आपल्याला हात जोडून विनंती आहे की आपण येत्या 15 तारखेला चारही कमळ निशाणीचे बटन दाबून त्या चौघांनाही प्रभाग क्रमांक 2 ची सेवा करण्याची संधी द्या.
गेल्या 15 दिवसांपासून प्रचाराच्या रणधुमाळीत भाजपाच्या या चारही उमेदवारांनी होम टू होम प्रचार करत उमेदवारांच्या भेटीगाठी घेतल्या आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दनी, नाशिक.